कोण होणार भोकरचा नगराध्यक्ष? कोणाची येणार भोकर परिषदेवर सत्ता? माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांची प्रतिष्ठा पणाला. नांदेड जिल्ह्यातील भोकर नगर परिषदेची निवडणूक सर्वात लक्षवेधी आहे, कारण माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार अशोक चव्हाण यांचा हा मतदारसंघ आहे. सध्या त्यांच्या कन्या श्रीजया चव्हाण या इथल्या आमदार असल्याने अशोक चव्हाण यांची प्रतिष्ठा पणाला आहे. त्यामुळे चव्हाण भोकरकडे अधिक लक्ष देत आहेत. भोकरमध्ये भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेने उमेदवार दिलेले आहेत. भाजपातर्फे नगराध्यक्ष पदासाठी भगवान दंडवे रिंगणात असून भाजपाने नगरसेवकासाठी 22 पैकी 18 उमेदवार दिले आहेत, तर 4 उमेदवार पुरस्कृत आहेत. काँग्रेसने संदीप गौड यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दिली आहे. शिवसेनेने सुभाष पाटील यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दिली आहे, तर राष्ट्रवादीने नागनाथ घिसेवाड यांना रिंगणात उतरवले आहे. एमआयएमनेही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार दिलाय. भोकरमध्ये अशोक चव्हाण यांनी केलेल्या विकास कामामुळे जनता मलाच आशीर्वाद देईल असा विश्वास भगवान दंडवे यांनी व्यक्त केलाय.
भोकर मतदारसंघ हा पूर्वीपासूनच कैलासवासी शंकरराव चव्हाण यांचा मतदारसंघ आणि त्यांच्यानंतर 2009 8ला 9ला ज्या निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब झाले भोकर मतदारसंघाच्या मध्ये निवडून येऊन. त्यामुळं साहेबाचं कार्य काँग्रेस पक्षामध्ये होताना जे झालं त्याच्यापेक्षाही जास्त भाजपमध्ये होत आहे आणि भाजपमध्ये सुद्धा साहेबाच्या नेतृत्वावर काही फरक पडणार नाही. लोक जनता साहेबाच्या नेतृत्वावर पुन्हा नगरपालिकेला भाजपची 100% सत्ता आणतील.
साहेब मुख्यमंत्री होते दोन वेळेस आणि अनेकदा राज्याच्या विविध खात्याचे मंत्रिपद राहिलेलं आहे, परंतु एखाद्या मंत्र्याचा जे मतदारसंघातलं शहर असते ते ज्या पद्धतीनं डेव्हलप व्हायला पाहिजे तसं झालेलं नाही असा नागरिकांचा आरोप आहे. ट्रॅफिकची समस्या इथं जशा तशी आहे.
विरोधकांचा तसं म्हणणं असते, पण साहेब येण्याच्या अगोदर 2009ला भोकरला पाण्याचा प्रश्न इतका गंभीर होता की पाण्याला टँकर लावून पाणी येत गेलं. तो कायमस्वरूपी साहेबांनी सुधा प्रकल्पातून योजना आणून भोकरचा पहिला सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ज्या माता भगिनी जनता पाण्यासाठी घागरी घेऊन लाईनला रात्री 11 वाजता, 12 वाजता, सकाळी 5 वाजता जे लागत होती, त्यांचा पहिलं जे काम साहेबांनी केलं मुख्यमंत्री झाल्या झाल्याबरोबर की ते 2010मध्ये या भोकरचा पाण्याचा प्रश्न पूर्ण कायमचा मिटवला.
पक्ष बदलल्यानंतर लोक मागे राहतील एवढा विश्वास आहे का तुम्हाला ठाम भोकरवर?
मला काय म्हणायचं आहे, विधानसभेला पक्ष बदलून सुद्धा साहेबाची कन्या श्रीजाताई चव्हाण हे 51,000ने निवडून आल्या.
50,000.
त्यावेळेस सर्व विरोधक, भोकरचं समीकरण काय, हे पक्ष वगैरे काहीच नाही, आदरणीय अशोकराव साहेब त्याच्याविरुद्ध सर्व एक, असं असताना सुद्धा लोकांनी पक्ष बदलून नेतृत्वावर, आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आमच्या ताई श्रीजाताई चव्हाण यांना 51,000च्या वर मतांनी, प्रचंड मतांनी निवडून देऊन अशोकराव साहेब हाच विकासाचा भोकरचा विकास करू शकतो आणि याच्याशिवाय पर्याय नाही, हा विधानसभेला लोकांनी मार्ग दाखवला.
काँग्रेसने युवा नेतृत्व म्हणून संदीप गौड यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दिली आहे. काँग्रेसने सर्व जागावरही उमेदवार दिले आहेत. युवा नेतृत्व असलेले संदीप गौड विद्यार्थी दशेपासून काँग्रेसशी जोडलेले आहेत. त्यांचे कुटुंब भोकरच्या राजकारणात नावाजलेले आहे. अशोक चव्हाण भाजपात गेले असले तरी भोकरची जनता काँग्रेससोबत आहे असा विश्वास संदीप गौड यांनी व्यक्त केला आहे.
भोकर तालुक्यामध्ये अशोकराव चव्हाण साहेबांनी काय विकास केला हे जनतेला माहीतच आहे आणि आम्हाला कुठलीही भीती नाही. सर्वात जास्त भीती त्यांना आहे काँग्रेस पक्षाची. आणि साहेबांना, अशोक चव्हाण साहेबांना त्यांच्या पक्षाचे उमेदवारसुद्धा मिळाले नाहीत. फक्त दोन प्रभागामध्ये ते उमेदवार देऊ शकले नाहीत, एवढी भीती काँग्रेसची आहे.
पण आता अशोक चव्हाणांसारखा नेता होता, तो काँग्रेसमधून गेला आहे, मग काँग्रेस कमजोर झाली नाही का? तुम्ही काँग्रेससारखे लढता?
बिलकुल काँग्रेस कमजोर झालेली नाही आहे. काँग्रेसचा धाक हा भोकर तालुक्यात, नांदेड जिल्ह्यात आहे. नरेंद्र चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये तसेच पप्पू पाटील कोंडेकर यांच्या नेतृत्वात, जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये आमची सर्व टीम, काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी सर्व आम्ही कामाला लागलेलो आहोत जोरात. त्यांचाच हे धाक म्हणून अशोकराव चव्हाण हे स्वतः परेशान आहेत मतदारसंघात.
काय इथले समस्या आहेत मुख्य नगर परिषदेमधल्या समस्या काय त्या घेऊन तुम्ही लोकांसमोर जाणार आहात?
समस्या भोकर शहरामध्ये खूप काही आहेत, जसे की पाण्याचा प्रश्न, डिपिंग कचऱ्यांचा प्रश्न. आज डिपिंग हा किनवट रोड येथे वस्तीच्या बाजूलाच केलेला आहे, दुर्गंधी पसरलेली आहे. त्यानंतर हे ट्राफिकचं, यानंतर आपल्या जे आहेत नगर परिषद भ्रष्टाचाराचा मुद्दा 43, त्यानंतर गुंठेवारीचा प्रश्न, 40-40 हजार, 60-60 हजार रुपये असे गरिबांपासून लुटण्याचं काम हे सध्याचं सरकार करत आहे आणि भ्रष्टाचारी हे इथले नगरपरिषदेतील कर्मचारी आजच्या लीडर करत आहेत.
त्या त्या समस्या घेऊन तुम्ही लोकांसमोर जाणार. बरं, अशोक चव्हाणांसमोर टिकावं लागेल, तुम्ही निवडून याल, किती विश्वास आहे?
100% आम्हाला काँग्रेस पक्षाकडून आणि जनतेकडून आम्हाला भरपूर विश्वास आहे. आम्ही विकासांचे कामं करू. जे ह्यांनी काम केलेले नाहीत आणि अगोदर जे काम झाले काँग्रेस पक्षाच्या काळातच काम झालेलं आहे. आज आम्ही विकासाच्या मुद्द्यावरच जनतेमध्ये आम्ही उतरत आहोत. प्रचाराचे पहिली रणधुमाळ आम्ही पूर्ण केलेले आहोत. अजून पुढे पाण्याचा विषय, शैक्षणिक दर्जा, स्वच्छता यावर आम्ही सर्वात जास्त जोर देत आहोत. आज 2009पासून 32 अंगणवाड्यांचा जो प्रस्ताव होता आजही तो मंजूर झालेला नाही. आजही अंगणवाडी जे आहेत ते जिल्हा परिषदमार्फत चालतात, नगर परिषदमार्फत चालत नाहीत. ते आम्ही सर्वप्रथम नगर परिषदेच्या मार्फत करू हे आम्ही जनतेपुढे मानत आहोत.
कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद भरपूर आहे. जनतेमध्ये आम्हाला आशीर्वाद मिळतच आहे. जनता आमच्यासोबत आहे म्हणून आम्हाला उत्साह आमचा जागत आहे आणि आम्ही सर्व 22 उमेदवार निवडून येऊ जनतेच्या आशीर्वादाने.
अशोक चव्हाणांना नांदेड जिल्ह्यात नाही तर राज्यात मॅनेजमेंट गुरु म्हणतात. ते प्रत्येक प्रकारच्या निवडणुकीत ते मॅनेजमेंट चांगली असते त्यांची. इथे काय होईल?
मॅनेजमेंट म्हटल्यानंतर मॅनेजमेंट गुरूंनाच आज भोकर तालुक्यात जेव्हा उमेदवारी भरण्याची वेळ आली, 17 तारखेला 2:50 त्यांनी नगराध्यक्षाचा उमेदवार जाहीर करतात, एवढंच मला सांगायचं आहे. अजून कुठला धाक आणि कुठला दरारा हे जनतेला माहीतच आहे. जनतेचा आशीर्वाद काय आहे आमच्यासोबत, त्यामुळे हे सर्व काही घडलेलं आहे.
शिवसेनेने सुभाष पाटील किन्हाळकर यांना नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात उतरले आहे, तर इतर 11 नगरसेवक पदासाठी उमेदवार उभे आहेत. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी त्यांच्या प्रचारासाठी भोकरमध्ये सभा घेतली आहे. राष्ट्रवादीचा प्रचार तितकासा दिसून आला नाही. अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये असताना नेहमी भोकरवर काँग्रेसची सत्ता राहिलेली आहे. आता चव्हाण भाजपमध्ये आहेत तेव्हा भोकरची जनता चव्हाण यांच्यासोबत राहणार की काँग्रेसशी बांधिलकी जोपासणार का अन्य नवा पर्याय निवडणार हे पाहावे लागणार आहे.